A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विविध भागांमध्ये अवैध दारू विक्री केली जाते. पाचोड या ठिकाणी अवैधरित्या सुरू असलेल्या देशी दारूच्या अड्ड्यावर छत्रपती संभाजीनगर अधीक्षक संतोष झगडे यांनी स्वतः फौजफाट्यासह अवैधपणे सुरू असलेला दारूचा अड्डा नष्ट केला. जेसीबीच्या साहाय्याने हा दारूचा अड्डा भुईसपाट केला. तेथून काही देशी विदेशी दारूचा माल सुद्धा हस्तगत करण्यात आला आहे. जिल्ह्यामध्ये कुठेही असे दारूचे व्यवसाय सुरू असतील त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
अं, काय सांगाल सर, आपण काल अवैध धंद्यावर कारवाई केली, कशा पद्धतीने?
अ, पाचोड या ठिकाणी अवैधरित्या मद्य विक्री होत असल्याबाबत आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी आम्ही पाहणी केली असता साधारणतः सात ठिकाणी अवैधरित्या मद्य विक्री करत असल्याचे जाणवून आले. त्या ज्या ज्या ठिकाणी अवैध मद्य विक्री करत होते त्या ठिकाणचा मुद्देमालही आम्ही जप्त केला. तसेच अ, त्या ठिकाणी जे अ, अव- अवैधरित्या बांधकाम अ, केलेलं होतं असं तीन ठिकाणचं आम्ही बांधकाम जे सी बीच्या साह्याने आम्ही ते जमीनदोस्त केलेलं आहे. आणि यापुढेही मला अ, मी असं आवाहन करतो की अवैधरित्या मद्य विक्री करत असल्यास अ, राज्य उत्पादन शुल्क विभाग अथवा पोलीस विभागाशी संपर्क करावा, त्या ठिकाणी निश्चितपणे कारवाई केली जाईल.
आपण जे कारवाई केलेली आहे त्याचे पडसाद इतर ठिकाणी उमटतील का सर?
अ, सर्व जिल्ह्यामध्येच आम्ही अवैधरित्या मद्य विक्री करणाऱ्यांवरती कारवाई करणार आहोत आणि ज्या आरोपींवरती सातत्याने गुन्हे दाखल आहेत, जे आरोपी सराईत म्हणून यामध्ये ओळखले जातात, त्यांच्यावरती आम्ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम त्र्याण्णवनुसार चांगल्या वर्तणुकीचे बंधपत्र घेण्यासाठी आम्ही प्रस्ताव दाखल करतोय आणि तरीही ते त्या अवैध धंद्यापासून परावृत्त होत नसतील तर आम्ही त्यांच्यावरती एम पी डी ए सारख्या प्रतिबंधात्मक कारवाईसाठी प्रस्ताव सक्षम.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.